कर्नाटकातील गदग शहरातील शांतिदुर्ग ज्वेलर्स येथे आज पहाटे झालेल्या चोरी प्रकरणी तब्बल 86 लाखांचा मुद्देमाल घेऊन पळणाऱ्या चोरट्याला पेठवडगाव पोलिसांनी अवघ्या काही तासात पकडण्यात यश मिळवलं. अहमदाबाद येथे नागपूरवाला चाळीत राहणारा महमद हुसेन या चोरट्याने आज बुधवारी दिनांक 3 रोजी पहाटे 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान शांतिदुर्ग ज्वेलर्समध्ये चोरी केली. चांदीचे दागिने, मौल्यवान खडे आणि रोख रक्कम असा एकूण सुमारे 86 लाखांचा मुद्देमाल घेऊन तो कर्नाटकहून मुंबईकडे जाणाऱ्या बसने पळत होता. ही माहिती मिळताच पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी तत्काळ पथकासह किनी टोल नाक्यावर सापळा रचला. सायंकाळी 5च्या सुमारास एक कर्नाटक बस टोल नाक्यावर आल्यानंतर पोलिसांनी प्रवाशांची झडती घेतली. यावेळी संशयित आरोपी अहमद हुसेन आढळून आला. त्याच्याकडे असलेल्या दोन बॅगची चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. आरोपीला ताब्यात घेऊन मुद्देमालासह पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच गदग शहराचे DYSP Murtuza Qadri, police निरीक्षक धीरज शिंदे यांचे पथक पेठवडगाव येथे दाखल झाले. आरोपी आणि मुद्देमाल कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, PSI Madhav Digole, कर्मचारी आबा गुंडनके, महेश गायकवाड, राजू साळुंखे, अनिल अष्टेकर, शरद मेनकर यांनी विशेष मेहनत घेतली. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.